विधानसभा निवडणूक 2024 करिता शनिवारी दिनांक 23 रोजी मतमोजणी होणार आहे. त्यासाठी आज मतमोजणी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी कार्यालयातून आयोजित या प्रशिक्षणात त्या त्या विधानसभा क्षेत्रात मतमोजणी कर्मचारी, निवडणूक निर्णय अधिकारी आदी सहभागी झाले होते. जिल्हा मुख्यालयातून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, टपाली मतपत्रिका नोडल अधिकारी प्रभोदय मुळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यांनी मार्गदर्शन केले की मतमोजणीसाठी नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांनी वेळेच्या आधी मतमोजणी केंद्रावर उपस्थित राहावे. मतदान यंत्रे स्ट्राँग रूममधून बाहेर आणण्याआधी कुलूप सील उघडताना निवडणूक निरीक्षक, उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असणे आवश्यक आहे. या प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रण करणे आवश्यक आहे, त्यामुळे आवश्यक ती पारदर्शकता जपता येते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके व प्रभोदय मुळे यांनीही मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात नियुक्त कर्मचाऱ्यांचे स्थानिक पातळीवर प्रशिक्षण सुरू करण्यात आले.